आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला माहिती आहे तुम्हाला कोळी गाणी डान्सच आवडला असणार आहे ना. मुंबईकर म्हणजे कोळी विचारायलाच नको, म्हणून छान वाटलं ना सगळ्यांना. अजून पाटला हा आहे आहे पाटलांचं बैलगाडा पण आहे. या वर्षी आता गाणी आपली वेगळी आहेत, तुम्ही बघताल आणि बरेच सगळं आपण सगळं चेंज केलंय, तुम्हाला आज दिसणार आहे सगळं वेगळं आहे.
हा, तुझ्या गळ्यामध्ये माशाचं चित्र आहे. दरवर्षी एक वेगवेगळं चित्र तू या ठिकाणी येते.
बॅकला पण मी ह्यावेळेस वेगळं काहीतरी केलं.
हा,
आणि ह्या वेळेस मी दरवर्षी मुंबईला असते दहीहंडीला, मला मुंबईकर भरभरून प्रेम देतात, म्हणून मी म्हटलं थोडंसं आपण जरा कोळी टाईपमध्ये करावं आणि कोळी गाणी घ्यावीत, तर आज मी तेच केलंय.
म्हणजे कोळी गाण्यांवर यावेळेस आनंद पाहायला मिळणार.
हा, मी नथ वगैरे सगळं ते ज्वेलरी त्याचीच हे केली.
म्हणजे आगरी कोळ्यांची मुंबई ओळखली जाते, तसं तू मुंबईची हे ओळख करणार आहे.
मला खूप आवडतात ते लोक, म्हणजे खूप कोळी लोक लव्ह you, मला नेहमी आवडतात आणि भरभरून प्रेम देतात, म्हणून मी आज आम्ही स्वतः आवर्जून ते गाणी घेतली आहेत कोळी.
पण तू ज्या पद्धतीने हे म्हणतेस की कोळी, मात्र कोळी बांधवांचे वेगवेगळे प्रश्न देखील आहे, त्यासाठी तुला काय वाटतं एकंदरीत मुंबईच्या कोळीवाड्यांसाठी?
मी त्यांना पुढील वाटतं, मी सगळ्या कोळी लोकांना भरभरून, मला नेहमी ते इथं आल्यावर भरभरून प्रेम देतात, म्हणून मी त्यांना म्हणाल की असंच लव्ह you, नेहमी असंच प्रेम राहू द्या.
हा, नक्कीच अशा पद्धतीने एक प्रेम करण्यात यावं. त्यामुळे यावेळेस गौतमीचं कोळी बांधवांवर आता एक विशेष प्रेम आहे ते पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.